करला आम्ही आता बोरवेल आमची फिट. नटबीट कसं आहेत, नटबीट टाकलंय तिचं. फार मेहनतीचं काय, माझ्या हाताला पण लागून गेले. तर मित्रांनो, आता गाठी गुटी मारतोय आम्ही बोरला. आमचं हे बघा, गोडी गाडी काही लागत नाही, आम्ही गोड बनतो मोटर सोडण्यासाठी. पूर्ण दोराने बांधून घ्यायची तिला फिट, नंतर सोडायची. मोटर गोडी. बघू शकता मित्रांनो, आज मी उपर आसमानीचे. तर मित्रांनो, मी इथं वायर जोडण्यासाठी खांब्यावर चढलो होतो. ते बघा, आता मी वायर बियर जोडली. ते खालची माकडं बघून घ्या कसे बघतायत. ते बघा किती खाली आहेत. मेंद्रन राजन ते मेंद्र आहे. राजू गेला रे, राजू चारा करतोय खाली. मी इतका वर आहे, खांब्यावर चढलो होतो वायर जोडण्यासाठी. तर बघा ही तार, या तारीला मी ही वायर जोडली बोरची मोटर चालू करण्यासाठी. अशी तार आहे ही. इकडं आहे आमची विहीर, अशी विहीर आहे. तर मित्रांनो, आलो मी खांब्यावरनं. हा खंबा होता, त्याच्यावरनं खाली. आता वायर आम्ही आमच्या बोरचं टाटर बिटर जोडतो. मग रात्रीच्या वेळी बोर चालू करायची आम्हाला कांद्यांना पाणी देण्यासाठी. मित्रांनो, आमचा आता वरचा ते तार बेर ताराला वायर जोडून गेलाय. आता इथं आम्ही फिसात टाकतोय. मी वायर हे कंप्लीट करून द्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आमचं झालंय आता टकाटक रेडी. बट वायर वायर जोडून आम्ही झालोय रेडी वायरीची. आता नुसती बटन दाबायची. रात्रीच्या वेळी 9 वाजता लाईट येणार आहे. बटन दाबले का आमचा बोर चालू होईल. ते आमच्या राजूभाऊनी आणि महेंद्रनी बघून घ्या कसा त्यांनी त्यांच्या ससलूला चारा घेऊन चाललंय. ते ससलूला कायला चारा घेतलाय रे राजा? सांगतो राजा, असं म्हण. हां सांग, कायला चारा घेतलाय?
तर मित्रांनो, आम्ही सश्याला.
त्यांच्या सशांना चारा घेतलाय. राजा इकडे बघणार. हे राजा बघा कसा गुमसुम करून चालतोय तो, खाली मान घालून मुकोटा धावूनही राहिलाय तो. आता बघून घ्या कसं जायना तो मध्ये. चाल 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 बेटा चाल. मस्त खेळतायत ते. ते कुठं खाते ते रे ते?
ते काय खाते?
दुधाने काय नाही खाऊ राहिले.
ते काय तिला खाते?
हा.
ते बघ ना, ते काही खाते ते.
फिरू देणार बाहेर थोडं.
अहो, ते पळून जाते.
तर ते रात्रभर कसे खाऊन घेतील सगळं.
आणि हे पिल्लू मगा जरू दे ना.
हे बघा कसा पळतोय तो, टुनुक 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 टुक टुक. बघा, त्यांना पळाय भेटत नाही म्हणून कसा पळतोय. पळ पळ बेटा पळ. बघा, मेंद्रेच्या मनात पळून जाईल का काय तो.
सगळे सगळे बाहेर काढायचे. लाल लाल डोळ्याची आहेत मस्त. मोठा मोठा पण पळतोय.
ना, ना, ते.
ते बघ, त्याला धरू दे, नेत्राला धरू देऊ नाही राहिलाय तो, कसा पळतोय. अय, अय, चावून बिवून घेईन ती बिल्ली.
हुकावली तरी
अरे, अय, ती बिल्ली चावून घेईन, जाऊ दे.
काय नाही बिचारी चावत.
जा रे बिट्टू, बिट्टू, बिट्टू मध्ये जा रे. तो काय गेला?
गेला आता.
पकडने का तजुर्बा नहीं है क्या रे तुझे? बागली बागली बागली. तर मित्रांनो, इथं घुसून गेलेली. आता तिला काढतो आम्ही बाहेर काटण्यासाठी. लाकडात घुसली होती, आता काढली तिला आमच्या देवाने. बघा, आता मस्तपैकी गावरान कोंबडीचा बेत बनवणार आहेत आम्ही. तर तिकडं पण एक कोकतोय, त्याचं आलंय गेरून. आता मस्त आमचा बाबा बनवणार आहे तिला. कडक झणझणीत रेसिपी बनवून खाणार आहेत मित्रांनो गावरान पद्धतीत. आमचा राजू पण खुश आहे. कोंबडी खातो राजा? इकडे बघ, इकडे बघ ना. माझ्या आई मस्त रेसिपी बनवणार आहे, आता ते खाणार आहेत. मस्त बनवून राहिलाय बाबा बिबा. आता तिकडे बनवते त्याला, मग नंतर भाजी बिजी बनल्यावर धावतो तुम्हाला मी. मित्रांनो, आमचं मटण काटकूट करायला पडून गेलाय अंधार.
काय भाऊ?
तर आमची आई बनवते आता मस्तपैकी गावरान्या कोंबडीची भाजी.
खाना बनावती ना. दम तर होता बोकाशी तू घालून दे.
तिच्या पद्धतीत कशी बनवते ती. आणि सगळं एक मिक्सर टाकून घेतले, मटणामध्येच परतवणार आहे.
कुठं बनवले ते?
तर आमच्या आईच्या हातची भाजी खाणार आहे आता मी. इथं चुलाबिला दुवा होतोय.
हा ना रे.
मित्रांनो, आमच्या आया चालली आहे आता. आमचा एक भक्त आहे तो शाकाहारी माणूस, त्याला तिकडं शेवभाजी करायला. तर मी तो पावत इथं मिक्सिंग मिक्सिंग करतोय.
नाही ना. सोयाबीन करायचं इथं कारभार.
सोयाबीनची भाजी करायची त्याला. तर मी तो पावत हलावतोय भाजी, जाळबीळ घालतो, शिजवून घेतो मी. आता चांगलं परतला तेव्हाच पाणी टाकणार आहे मित्रांनो. मस्तपैकी चांगलं खालवर करत राहायचं आहे त्याला, नाही तर मसाले जळतील. त्यानं मग चांगलं पाण्यात शिजवून तेव्हा आपल्या रश्याला कडकडीत मस्त चव येते मित्रांनो. तर मित्रांनो, आमची भाजी बजाली शिजून.
काय रे, पाणी टाकून दिलं.
आता त्याच्यात कालवायचंय बाजरीचं पीठ.
कोथमीर
बघा, असे शिजले मस्त मटण रश्यामध्ये.
तुला म्हणलं तोडून टाकून दे रे.
आता टाकलं. आता कोथिंबीर बिथंबीर आणि तिकडं बाजरीचं पीठ येते, हलवून ते टाकायचंय. आलाय आमचा आळणी रश्याचा मस्त रस्सा बनणार आहे रे बाजरीचं पीठ टाकून.
हे बघ, ओलं होऊन गेलं कुठं.
मस्तपैकी आमची काळ्या मसाल्याची भाजी झाली गावरान पद्धतीत, बघून घ्या.
नाही ना घे भाऊ गणाचं पण.
तर मस्त पैकी आमचा आता लागलंय टाटबीट वाढून. गणेश भाऊचं इकडं चाललाय हानाव चूर वाकर वारा परासा करतोय.
हा दे. खाऊन घे ना कन्या तर.
बघून घ्या, एअरबड भेट लावून बसलाय इकडं.
कांदा कुठे राजा? कांदा
निमक आणि बाजरीच्या भाकरी येत. आमचा आकू तिकडं जातो.
हे कुठे रे गणा? ते भात खाती.
तर मित्रांनो, घेतो मी एक सापळा कोंबडीचा पीस, बघून घ्या. मस्त चगळतो आता मी.
उन्हात तर दे ना.
मस्त झाला मित्रांनो. एक लाईटाच्या झोपडी खाली आमचा गावरान कोंबडीची रेसिपी.
उन्हात ना देत का?